तर माझ्याकडे iPhone 16 Pro आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये या मोबाईलचा कॅमेरा टेस्ट करणार आहे. तुम्ही जो हा व्हिडिओ बघत आहे तो iPhone 16 Proच्या फ्रंट कॅमेरा आहे आणि याची सेटिंग 4K 60 FPS आहे. आता जो आपण व्हिडिओ बघत आहे हा मेन कॅमेऱ्यामध्ये शूट करत आहे 1x वरती आणि याची जी सेटिंग आहे ते 4K 60 FPS वरती आहे. आता मी हा वाईड अँगलवरती करत आहे. वाईड अँगलवरती बघू शकता किती प्रकारे हा बॅकग्राऊंड वगैरे घेत आहे. आता मी यालाच 2xमध्ये झूम करतो. बघा, 2xवरती कशा पद्धतीने व्हिडिओ येत आहे आणि याच व्हिडिओला मी आता 5xमध्ये करत आहे आणि अशा प्रकारे 5xमध्ये झूम होत आहे आणि क्वालिटी पण तुम्ही बघू शकता. मेन कॅमेऱ्याने हा व्हिडिओ शूट होत आहे. आता हा फ्रंट कॅमेरा आहे आणि हा सिनेमॅटिक मोडमध्ये आहे आणि 60 FPS नाही सिनेमॅटिक मोडमध्ये फ्रंट कॅमेऱ्यासाठी. हा जो आता सध्या चालू आहे तो सिनेमॅटिक मोड 4K 30 FPSवरती चालू आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बॅकग्राऊंड ब्लर वगैरे होतं आहे यामध्ये. हा जो व्हिडिओ आहे तो फ्रंट कॅमेऱ्याने बनवलेला आहे. हा जो व्हिडिओ शूट होत आहे हा सिनेमॅटिक मोडमध्ये होत आहे 4K 30 FPSमध्ये आणि हा जी सेटिंग आहे ते 1xमध्ये आहे. मी आता डायरेक्टली याला 2xमध्ये करतो. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सिनेमॅटिक मोडमध्ये व्हिडिओ शूट होत आहेत आणि त्याची सेटिंग आहे ती 4K 30 FPS आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये व्हिडिओ शूट होत आहे आणि आपण फोटोचे काही सॅम्पल्स घेऊ, ते बघू कशा पद्धतीने येत आहेत.